नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज लास्ट सोमवार आहे श्रावण महिन्याचं. तर सोमवार आहे, माझा उपवास आहे म्हणून साबुदाणा खिचडी बनवत आहे बरं का, साधं सिंपल. तर या सर्वांनी साबू खिचडी खायला. लास्ट सोमवार श्रावण महिन्याचा हा. आणि मस्तपैकी दही पण आणलं बरं का, मस्त लागतं शाबू सोबत दही. थंड आहे बघ, ते थंड आहे, थंड आहे. जानू तिथं खाली बस, बस खाली.
शाबुदाना, मीठ.
हम्म. ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे काहीच टाकलं नाही मी, मला जास्त बटाटा आवडत नाही ह्याच्यामध्ये. ठेव.
बटाटा
तुला आवडतं पण मला नाही आवडत ना बटाटा.
ನಂಗೆ ಹಾಕು ಥೋಡೆ.
हम्म?
ಥೋಡೆ ಹಾಕು.
नंतर घालून देतो.
ಯಾಕಂದ್ರೆ
हम्म उभार उभारून
हे करायचं.
हो का, साबुदाणा खिचडी. मित्रांनो, साबुदाणा खिचडी तयार झालेला आहे. तर या सर्वांनी फटाफट. आम्ही पण प्लेट घेतलं खाण्यासाठी. हो का, मस्तपैकी असं खिचडी बनवलं मी आणि दहीसोबत खायचं. दहीचं पाकिट आहे.